मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. डावललं काय आणि फेकलं काय फरक पडत नाही. मंत्रीपद किती वेळा आलं आणि गेलं, पण छगन भुजबळ संपला नाहीये. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारातून छगन भुजबळ यांचं नाव कटाप होईल याचा कधी कुणी विचारही केला नव्हता. राज्यातील अनेक नेत्यांची मंत्रिपदं रिपीट केलेली असताना दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजातील मोठी लीडरशिप असणाऱ्या भुजबळांना मात्र पद्धतशीरपणे साईडलाईन करण्यात आलं. फक्त छगन भुजबळच नाही तर gopichand padalkar यांच्याही बाबतीत सेमच गोष्ट घडली. laxman hake तर थेट कॅबिनेट मागत होते, मात्र त्यांना साधी विधान परिषदही देण्यात आलेली नाहीये. त्यामुळं आता हा प्रश्न बळावत चाललाय की खरंच महायुती सरकार ओबीसी नेत्यांचं राजकारण ठरवून संपवतंय का? Fadnavis सरकार ओबीसी नेत्यांवर खरंच अन्याय करतंय का? ओबीसी समाज सरकारला नकोसा झालाय का? राजकारणाच्या पडद्याआड नेमकं घडतंय काय? सविस्तर सांगतोय, पण त्याआधी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. महायुती सरकारचा रविवारी मंत्रिमंडळ विस्तार झाला. नव्या सरकारमध्ये 39 नेत्यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली. त्यामध्ये 33 आमदारांनी कॅबिनेट तर 6 आमदारांनी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र भुजबळ यांना मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलं. अर्थात याची अपेक्षित अशी संतप्त प्रतिक्रिया ओबीसी समाजातून बाहेर पडू लागल्या. अनेक ठिकाणी सरकारचा निषेध, आंदोलन, मोर्चे झाले. ओबीसी समाजावर सध्याचे महायुती सरकार अन्याय करतंय अशा शब्दात ओबीसी नेत्यांनीही आपली भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या मागे उभं राहणार नेतृत्व म्हणून आम्ही छगन भुजबळांकडे पाहत होतो. आम्हीही ओबीसी समाजासाठी लढत होतो. छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेचा फायदा महायुतीच्या तीनही पक्षांना तसेच सरकारला झाला. मात्र सत्तेत आल्यानंतर त्यांना डावलून ओबीसींचा वापर करायचा आणि मग फेकून द्यायचं असा गंभीर आरोप करत Fadnavis सरकार मराठाच नाही तर ओबीसी विरोधी देखील झाल्याचं vijay wadettiwar यांनी स्पष्ट केलं. भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं ओबीसींना मोठा धक्का बसलाय. कदाचित महायुती सरकारनं मनोज जरांगे पाटील यांची इच्छापूर्ती तर केली नाहीये ना, अशा शब्दात ओबीसी बहुजन आघाडीचे नेते प्रकाश शिंदे यांनी महायुती सरकारवर हल्लाबोल केलाय. ओबीसी समाजाच्या हिताची भाषा बोलणारे धनगर नेते gopichand padalkar यांचं नाव देखील संभाव्य मंत्र्यांच्या यादीत वारंवार घेतलं जात होतं. मात्र आक्रमकपणाचं कारण पुढे करत त्यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ओबीसी आरक्षण बचावाची ठिणगी ज्या laxman hake यांनी टाकली होती त्यांना तर विधानसभेच्या निकालानंतर मोठा आनंद झाला होता. आमच्या आंदोलनावर अनेक आरोप झाले, पण आम्ही ठाम भूमिका घेतली. आघाडीचे नेते यांनी ओबीसी आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं.
ज्यांना आम्ही निवडणूक पाडायचं त्यांना पाडलं. जातीय जनगणना झाली पाहिजे, राज्यात सत्ता बदलण्याची आम्ही भाषा केली आणि ते करून दाखवलं. माझी विधान परिषदेवर बोळवण करू नये तर मला राज्यातील अर्ध्या लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करत असल्यानं सरकारनं मला कॅबिनेट मंत्रिपद देऊन महसूल किंवा शिक्षण खातं द्यावं असा कॉन्फिडन्स बाळगणाऱ्या laxman hake यांच्यापासून तर विधान परिषद देखील चार हात लांब राहिली. हे सगळं गणित नीट पाहिलं तर खरंच ओबीसी समाजावर महायुती सरकार दात ओठ खाऊन आहे का? तर त्याचं उत्तर अर्थातच नाही असं येतं. कारण महाराष्ट्रातील सध्याच्या मंत्रिमंडळावर एक वार नजर टाकली तर ओबीसी समाजाच्या तब्बल 18 आमदारांना मंत्रिमंडळावर बसवण्याचा ऐतिहासिक निर्णय फडणवीस सरकारनं घेतलाय. त्यामध्ये गिरीश महाजन गुर्जर, चंद्रशेखर बावनकुळे तेली, पंकजा मुंडे वंजारी, प्रताप सरनाईक कुणबी, अतुल सावे माळी, जयकुमार गोळे माळी, पंकज भोयार कुणबी, गणेश नाईक आगरी, आकाश फुंडकर कुणबी, आदिती तटकरे गवळी, दत्तामामा भरणे धनगर, धनंजय मुंडे वंजारी, गुलाबराव पाटील गुर्जर, संजय राठोड बंजारा, इंद्रनील नाईक बंजारा, आशिष जयस्वाल कलाल, जयकुमार रावल राजपूत अशा तब्बल 18 नेत्यांना मंत्रिपदावर घेऊन ओबीसी समाजाला खुश ठेवण्याचा प्रयत्न या उलट फडणवीस सरकारनं केलाय असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. पण या सगळ्याचा नीट पॅटर्न बघितला तर एक गोष्ट आपल्याला लक्षात येऊ शकते, ती म्हणजे ओबीसी समाजाला मोठ्या प्रमाणावर प्रतिनिधित्व देण्यात आलंय. मात्र ओबीसी समाजाची लीडरशिप ज्या नेत्यांच्या हातात आहे त्यांना मात्र सत्तेचे वाटेकरी होऊ देण्यात आलेले नाहीये. कुठल्याही पक्षाचा झेंडा जरी बाजूला केला तरी ओबीसी समाजाला स्वतंत्रपणे मोबिलाइज करण्याची ताकद ज्या आक्रमक आणि नेतृत्व गुण असणाऱ्या नेत्यांमध्ये आहे त्यांना मात्र सत्तेपासून चार हात लांब ठेवण्यात आलंय. थोडक्यात काय, यावरून क्लिअर कट असं समजतं की ओबीसी समाजाला दुखवायचं तर नाहीयेच, पण ओबीसी समाजाला खुश ठेवण्याच्या नादात मराठा समाजाचाही रोष विनाकारण ओढवून घ्यायचा नाहीये असा फडणवीस सरकारचा सध्या तरी प्रयत्न दिसतोय. म्हणूनच मराठा आरक्षण विरोधी अशी इमेज बनलेल्या नेत्यांना मंत्रिमंडळात घेण्याची रिस्क फडणवीस सरकारनं सध्या तरी घेतलेली दिसत नाहीये. त्यातही ओबीसी समाजाचं स्वतंत्र राजकारण करत असताना देखील पक्षाची लाईन ही बॉटम लाईन समजून चालणाऱ्या ओबीसी नेत्यांनाच मंत्रिपदावर बसवण्यात आलंय हे देखील तितकंच वास्तव आहे. एका शब्दात सांगायचं झालं तर महायुती म्हणजेच फडणवीस सरकारनं ओबीसी समाजावर अन्याय केलाय असं मुळीच म्हणता येणार नाहीये. मात्र ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत असणाऱ्या नेत्यांना थोडं शांत केलंय असं म्हणता येऊ शकतं. बाकी ओबीसी समाजावर महायुती सरकारमध्ये खरंच अन्याय झालाय का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.